अरे बापरे, काही सामान आहे बघा, किती सामान आहे. इतक्याशा खोलीमध्ये इतकं सारं सामानचं मी ॲडजस्ट केलं. तर अर्थातच मी कॉमर्स स्टुडंट मुलगी आहे, ॲडजस्टमेंट करायला मला येतं. इतकं सामान आहे बघा किती. आता मला हे सगळं मी आज फायनल आवरणार आहे. आता तोपर्यंत मी ते फोटो लावते. चला हे बघा फ्रेंड्स, खूप दमली मी, थोडंसं अंग टाकलंय बघा. आज 7 वाजले, सगळं घर आवरायचे आता. बहुतेक मला 10 साडेदहा तरी वाजतील आवरायला. आज स्वयंपाकाचं म्हटलं तर बाहेरून मागू काहीतरी, पावडे वगैरे खाऊ, खायचं नाही पण तरी खाऊ. आणि आता मी तुम्हाला सगळं घर लावल्यावर रात्रीचे 11 वाजेल 12 वाजेल पण फायनल करू. आणि मग मी तुम्हाला जसं घराचं घर कसं डेकोरेशन केलं, घराची कशी मांडणी केली ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर प्लीज माझा ब्लॉग कंटिन्यू बघा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता खूप सारा सपोर्ट करा प्लीज गाईज. तर okay, bye bye. Hello friends, बघा आता आवरसावर चालली आहे, कुठं काय लावावं तेच कळत नाही. हे बघा, जसं होईल तसं मी भांडे लावायचा प्रयत्न केला आहे. बघा इकडं पण बरं झालं मी भांडे घासून ठेवले. खूप सारे भांडे, खूप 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 सारे भांडे. अजून हा सारा पसारा पडलाय, अजून आवरायचा आहे. ते बाहेर चक्कर मारताय, तोपर्यंत मी आवरते. हॅलो फ्रेंड्स, तर बघा रात्रीचे वाजले आहेत 10:30 आणि अजून तर म्हटलं तर थोडंफार पसारा आहे. नळाला पाणी आलंय, आता मी पाणी वगैरे भरते. आणि स्वयंपाक तर मी काहीच नाही केला. तर यांनी बाहेरून बघा काय आणलंय. हे काय हो?
सूप आहे.
हे सूप आहे आणि हे चायनीज आहे बघा. आणि याच्यात काय काय माहिती काय आहे?
राईस आहे, राईस.
तुला भूक लागली वाटतं जास्त. हा ना?
हा टाइम किती जेवायचा?
आजच्या दिवस फक्त उशीर होईल, उद्या आपल्या नेहमीच्या प्रमाणे जेवण आपण जेवण करू. आज सगळं सामान तिकडून इकडं शिफ्ट केलं, तिकडं पण खूप सारा पसारा पण पडलाय, तिकडचं पण उद्या आवरावं लागेल. बघा हा आहे राईस, चायनीज सूप. पाणी वगैरे आणले बघा किती पसारा पडलाय. तर आता आम्ही जेवण करतो. 11:30 वाजले तरी माझं रात्रीचा आवरणं चालू आहे, कारण की मला तसंच आवडत नाही.
थांब.
फरशी पुसायचं काम चाललंय. रात्रीचे 11:30 वाजले. पायाला लय कचकच वाटत होतं, म्हणून म्हटलं एक हात मारून घ्यावा थोडं. हॅलो फ्रेंड्स, बघा आत्ता रात्रीचे वाजले आहे 11:30 वाजून 10 मिनटं झाले. आणि आत्ताशी माझं आवरलं, सगळं आवरलं, तरी त्या साईडच्या खोलीतलं अजून आवरायचं बाकी आहे, पण खूपच उशीर झाला म्हणून. बघा आता मी फरची वगैरे पुसली आहे. बघा सगळं जिथलं तिथं लावलंय. बघा आता तर मी अंथरूण पण टाकलं. बघा आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज गाईज सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. Okay, bye bye.